नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7275 रुपये आणि सर्वात दर भेटले 6887 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 1700 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आली 364 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7090 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 652 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2600 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली 325 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7160 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7260 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 115 क्विंटलची, किमान दर भेटले 5000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती परभणी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 1770 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7555 रुपये आणि सर्वात दर भेटले 7515 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.